देशामध्ये लोकशाही आहे. एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला काय ऑब्जेक्शन असेल, विरोध असेल, तर त्याबद्दल शांततेनं मोर्चा काढणं हे लोकशाहीमधलं जे एक सत्याग्रहाचं हत्यार आहे. आणि मग त्याला काय उत्तर द्यायचं, ते चुकीचं आहे, बरोबर आहे, ते सर्व संबंधित देत आहेत.
तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील जे आरोपी होते ते बावनकुळेंचा सत्कार करताय. जामीनवर बाहेर आलेले विनोद गंगवणे कार्यक्रमात मानाचं स्थान दिलं जात आहे. केंद्रीय माहिती प्रसारण खात्याने निर्णय घेतलाय सर.
मला कल्पना नाही का लावलेला आहे, परंतु काही हिंदू संघटनांनी जे आहे अशी मागणी केली होती की त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही चुकीचा इतिहास मांडला गेला आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आता तो सिनेमा काय मी पाहिलेला नाही आणि मग त्यामुळे चुकीचं त्याच्यात काय ते मला काही माहीत नाही.
साहेब, आशिष शेलार असं म्हणताय की मराठी चित्रपट हे जागतिक स्तरावर गेले पाहिजे आणि दुसरीकडं याच चित्रपटांना असा जर विरोध होत असेल, काही चित्रपटांना थिएटर मिळत नाही.
हे दोन्ही विषय जे आहेत फार वेगवेगळे आहेत. एखाद्या सिनेमाला विरोध होणं त्याचं काही अनेक कारणं असतात. ती कारणं जे आहेत किंवा ते समज दूर केले गेले पाहिजे. आणि हा दुसरा हा वेगळा प्रश्न आहे की मराठी सिनेमांना थिएटर मिळत नाही, ही आपली तक्रार ही आजची नाही, अनेक वर्षाची आहे. आणि खरं म्हणजे आता आपण हे मल्टिप्लेक्सेस ज्या सगळीकडे झाले, ह्या मल्टिप्लेक्सचे जे आहेत ते धोरणसुद्धा मीच ठरवलं होतं. हां,
फॅक्टर आहे. इंडिया आघाडीची जी बैठक झाली दिल्लीमध्ये त्यात उद्धव ठाकरे साहेब हे मागे बसले आणि कमल हासन हे पुढे बसलेले होते. आता नव्या वादाला कुठेतरी तोंड फुटण्याची शक्यता आहे.
मला नाही वाटत असं काही आहे. मला काही कल्पना पण नाही त्याची काय, पण तिथे जे आहेत सगळेच नेते आहेत ना, प्रत्येकाचे अनेक खासदार आहेत, कोणी प्रत्येक लोक सगळ्या राज्याचे लीडर लोक जमतात ना तिथे. की आम्ही कुठल्याही कार्यक्रमाला जातो, आम्ही हे बघत नाही स्टेजवर कोण बसलेले आहेत. दोन जण ओळखीचे असतात, चार जण अनोळखी असतात. आम्हाला वाटतं इथले कोणतरी असते बाबा, आणि त्यातला एखादा कोण चुकीचा असेल तर तो दोष जो आहे तो पाहुण्यांचा नाही. माझ्याकडे सुद्धा आता तुम्हीच पाहता की अनेक लोक येतात, फोटो काढा, काढा फोटो. आता मी त्यांना कुठे विचारलं, तुझा धंदा काय, तू बाहेर काय करतोस, तुझ्या काय सवय, हे का मी विचारतो का बाबा काढ फोटो. बाहेर कुठे गेलो तिथे भूमिपूजनासाठी, उद्घाटनासाठी अनेक लोक फोटो फोटो करीत येतात. आम्ही काय करायचं? त्याच्यामुळं हे जे आहे याला बावनकुळेंना दोष देण्यात काहीच अर्थ नाही. बरं, आम्ही एखाद्या सांगितलं नाही नाही मी तुला फोटो काढून देत नाही आणि तो नेमकाच जर चांगला तिकडं कार्यकर्ता असला तर परत आपल्याला अडचण होते. त्यामुळे जे आहे हे असे प्रकार जे आहेत लहान मोठे सगळे नेत्यांच्या बाबतीत घडत असतात आणि याचा दोष हा त्या नेत्यांना देऊन चालत नाही. तर जे काही स्थानिक नेते असतील, ज्यांना माहितगार आहे, जे माहितगार आहे की हा मनुष्य कोण आहे, हा मनुष्य कोण आहे, त्या लोकांना दूर ठेवणं हे स्थानिक लोकांचं काम आहे. एखाद्या अलायन्सवर काय परिणाम होतो असं काही मला वाटत नाही.
साहेब, धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळात कमबॅक होण्याची शक्यता आहे. महायुती सरकारमधल्या सूत्रांची माहिती आहे. महायुती मुंडेंसाठी अनुकूल असल्याची चर्चा आहे.
तर आनंद आहे ना, त्याच्यामध्ये दुःख काय आहे?
साहेब, खालिद का शिवाजी हा चित्रपट येतोय. एकीकडे रिलीज होण्या ब्रेक लागलाय, दुसरीकडे आपले हे म्हणताय की काय नाव यांचं? एक असं वक्तव्य केलं की 15 दिवसात इंडिया आघाडीबाबत वेगळी बातमी येणार आहे, शरद पवार पूर्णपणे भाजपचे हस्तक असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय, असा आरोप केलाय त्यांनी.
तर त्यांना जास्त माहिती मिळत असेल, आता कुठून माहिती मिळते अशी काय मला माहिती नाही, परंतु पवार साहेब भाजपमध्ये येणं किंवा भाजपचा स्वीकार करणं हे मला तरी शक्य वाटत नाही.
पुढे बसवलं होतं सर.
मला काही कल्पना नाही, मी पाहिलं पण नाही कोण मागे बसले कोण पुढे बसले, परंतु एकच आहे की असल्या काही लहान म्हणजे ह्या अशा कारणांमुळे जे आहे फार काही आघाडीवर परिणाम होत नाही. कदाचित उद्धव ठाकरे हे नंतर गेले आहे काय आहे आणि पुढे जागा भरल्या असतील तर पुढे पण पाहुणे असतात, मग त्यांना पण उठवणं जे आहे कठीण जातं. काही अडचण काय असेल मला काही कल्पना नाही, त्याच्याबद्दल ऑथेंटिकली जे आहे बोलणं हे चुकीचं आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी जे आहे पुढाकार घेतला होता. मुंबईमध्ये, पुण्यामध्ये अनेक थिएटरचं मी उद्घाटन केलं होतं, कारण त्याच्या अगोदर फक्त गुजरातमध्ये मल्टिप्लेक्सेस होते. आता आमची पण अशी एक समज होता की त्याच्यामध्ये 500चे काही थिएटर असतात, 300चे असतात, 200चे असतात. तर एखादा तुम्हाला सिनेमा असा वाटला मराठी किंवा त्याला फार गर्दी होत नाही तर ते लहान थिएटर असेल 200चं 250चं त्याच्यामध्ये लावा, चांगला असेल तर 500मध्ये लावा, 1000मध्ये लावा. परंतु हे काही लोक जे आहेत हे दाद देत नाहीत, हे खरं आहे आणि मग त्यामुळे मग आंदोलनाला सुरुवात होते. तर आता या बाबतीमध्ये आशिष शेलार स्वतः लक्ष घालतील.